राजकारणाचा उपयोग ग्रामस्थांसाठी त्यांच्या हितासाठी करणारा युवा चेहरा म्हणजे संदीप एकनाथ गावडे आपल्या कार्यकर्तृत्वाच्या जोरावर अल्पावधीतच जनतेला आपलंस करणारं हे नेतृत्व मूळ फणसवडे येथील असणारा संदीपजींचा जन्म सावंतवाडीत झाला डोंबिवली येथे त्यांनी आपलं उच्च शिक्षण पूर्ण केलं एमबीए फायनान्स ही पदवी त्यांनी संपादित केली आई वडिलांनी दिलेला समाजसेवेचा वारसा ते पुढे घेऊन गेले जिल्हा परिषद अध्यक्ष असणाऱ्या मामा चंद्रकांत गावडे यांच्याकडून त्यांनी राजकारणाचे धडे घेतले या दरम्यान भाजपचे नेते कॅबिनेट मंत्री रवींद्रजी चव्हाण यांच्याशी संपर्कात आले रवीदादांच्या कार्यकर्तृत्वाने प्रभावित होऊन त्यांनी राजकारणात सक्रियपणे उतरण्याचा निर्णय घेतला डोंबवली ठिकाणी काम करत असतानाच आपल्या जन्मभूमीत देखील ते दे काम करू लागले यातच दोन हजार सतराला भाजप पक्षाकडून जिल्हा परिषद सदस्य पदासाठी त्यांना उमेदवारी देण्यास ठरलं परंतु आरक्षण पडल्यानं ही संधी हुकली मात्र जनतेची केलेली काम विकासाचं असणारं विजन यामुळे पक्षानं त्यांना पंचायत समिती लढवण्याचे आदेश दिले पक्षादेश मानून संदीप गावडे यांनी विलवडे पंचायत समितीतून उमेदवारी अर्ज दाखल केला दोन हजार सतराला ते या मतदारसंघातून विजयी झाले पंचायत समिती सदस्य म्हणून मतदारसंघातील गावांच्या विकासावर त्यांनी जोर दिला विलवडे भालावल कोंची सातोळी बावळा केसरी फणसवडे देवसू दानवली बारकोली आदी गावांच्या पायाभूत सुविधांकडे त्यांनी लक्ष दिला पंचायत समिती सदस्य कसा असावा याच उदाहरणच त्यांनी आपल्या पहिल्या टर्म मध्ये दिलं यातच झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीत विलवडे पंचायत समिती मतदारसंघातील सर्व ग्रामपंचायतीवर त्यांनी भाजपचं कमळ फुलवलं त्यांच्या कामाची पोच पावती म्हणून पक्षाने त्यांना आंबोली मंडल अध्यक्षपदी नियुक्ती केली या कार्यकाळात आंबोली चौकूळ ग्रामपंचायतीवर भाजपचा झेंडा रोवण्यास संदीपजींचा सिंहाचा वाटा होता जिथे भाजपचं कमळ फुलत नव्हतं तिथे त्यांनी भाजपाच्या विचारांचा सरपंच बसवला गेली अनेक वर्ष सामाजिक बांधिलकीतून ते विविध सामाजिक उपक्रम राबवत आहेत शालेय विद्यार्थ्यांना वया वाटप वस्तूंचं वाटप ते करत आहेत सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून ते हे कार्य अविरत करत आहेत अभ्यासूपणे काम करणारा एक कार्यकर्ता अशी त्यांची ओळख आहे स्वतःला ते कधीही नेता समजत नाहीत कार्यकर्ता म्हणूनच राहणं आपल्याला पसंत आहे तसेच भविष्यात कोणतीही निवडणूक डोळ्यासमोर न ठेवता पक्षासाठी काम करायचं आहे असं ते आवर्जून सांगतात पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांचे ते विश्वासू शिलेदार आहेत त्यांच्या माध्यमातून गेल्या दोन वर्षात गावडे यांनी एकशे आठ कोटींची विकास कामं त्यांनी तालुक्यात केली आहेत रस्ता वीज पाणी या मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी ते नेहमीच आग्रही राहिले आहेत प्रसंगी शासनाची वाट न पाहता स्वतःच्या खर्च करून त्यांनी या सुविधा ग्रामस्थांना उपलब्ध करून विहीर बोरवेल मारून देत पाण्यासाठीची थांबवली आहे काळाची गरज ओळखून आंबोली घाटाला पर्यायी असणार रस्ता व्हावा यासाठी ते आग्रही राहिलेत यासाठी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्याकडे पाठपुरावा केला मंत्री चव्हाण यांच्यामुळे हा रस्ता मंजूर झाला असून लवकरच प्रत्यक्षात उतरणार आहे नुकतंच केळेगावच्या कबुलायतदार प्रश्नासाठी संदीप गावडेंनी आमरण उपोषण केलं वेळोवेळी पालकमंत्र्यांनी निर्देश देऊनही शासन निर्णयातील त्रुटी दूर करना करत त्यांनी सलग दोन दिवस आमरण उपोषण केलं या उपोषणाला दुसऱ्या दिवशी पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी भेट देत चर्चा केली यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना महसूल मंत्र्यांकडे शुद्धीकरण प्रस्ताव पाठवून जमीन वाटपातील अडचणी दूर करण्याचे आदेश त्यांनी दिले सर्वे नंबर एकोणीस आणि वीस यातील अडचण दूर करत महसूल मंत्र्यांना फोन करून याबाबतचे शुद्धीपत्रक शासनाला पाठवण्याचे निर्देश दिले मागील जी आरमधील त्रुटी दूर करून शुद्धीपत्रकासाठीचा सा प्रस्ताव शासनाला तात्काळ पाठवायला सांगितला तसेच भूमिपुत्रांना पंधरा ऑगस्टपूर्वी सात सातबारे वितरित करण्यासाठी आवश्यकता कार्यवाही करण्याचा प्रशासनाचा विनंतीनुसार संदीप गावडे यांनी आमरण उपोषण मागे घेतलं गेळेच्या वनसंज्ञा लागलेल्या जमिनीचाही पाठपुरावा ते करत आहेत रवींद्र चव्हाण यांनी महसूल व वन यांचे मंत्री व प्रधान सचिवांची बैठक घेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा विषय मार्गी लावण्यास पाठपुरावा केलाय त्यामुळे आंबोली आणि चौकूळचा वनसंज्ञेचा प्रश्नही मार्गी लागण्यासाठी हे महत्वाचं ठरणार आहे देशासाठी लढणाऱ्या जवानांच्या गावाला तब्बल शहात्तर वर्षांनी खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य मिळणार आहे हा क्षण माझ्यासाठी गेळे ग्रामस्थांसाठी सुवर्ण क्षण असेल ग्रामस्थांच्या एकीचाही विजय आहे एक संघ होऊन आम्ही लढा दिला त्यामुळे हे शक्य झालं आज आमच्या संघर्षाला अखेर यश आलं आहे गेळे कबुलायतदार जमीन वाटपाच्या प्रक्रियेला आता सुरुवात झाली आहे आवश्यक गोष्टीसाठी येणाऱ्या दिवसात आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करणार आहोत यात आमच्या पाठीमागे खंबीरपणे उभे असणारे व खऱ्या अर्थाने पालकत्वाची भूमिका पार पाडणारे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांचे आपण विशेष आभार मानत असल्याची भावना संदीप गावडे यांनी व्यक्त केली आहे ग्रामस्थांसाठी लढणाऱ्या सैनिकांच्या कुटुंबियांना न्याय देण्यासाठी झगडणाऱ्या संदीप गावडेंच्या लढायला यश आलं त्यामुळे खऱ्या अर्थानं गणेशोत्सवात गेळे ग्रामस्थ दिवाळी साजरी करणार आहेत एवढंच नव्हे तर आंबोली आणि चौकूळच्या जमीन प्रश्नांचा मार्ग गेळे पॅटर्नमुळे चुककर होणार आहेत यासह क्रीडा प्रेमी विद्यार्थ्यांना भविष्यात संधी मिळावी यासाठी क्रिकेट चषक दरवर्षी भरवतात जिल्ह्यातील फुटबॉल प्रेमींची संख्या व इथल्या भागात शेजारील गोवा राज्याप्रमाणे फुटबॉल खेळाला वाव मिळावा म्हणून सावंतवाडीत मान्सून चषक आयोजित करण्यात आलं होतं बहुधा हा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिलाच भव्य फुटबॉल चषक असावा केवळ यावर न थांबता त्यांनी टीम सिलेक्टरना आणत फुटबॉल प्रशिक्षण घेतलं इथल्या मुलांना शास्त्रोक्त प्रशिक्षण दिलं त्या फुटबॉलपटूंना स्कॉलरशिप दिली एक कॉमन मॅन म्हणून ते राजकारणात सक्रिय आहेत लोकप्रतिनिधी म्हणून भाजपच्या माध्यमातून लोकांची कामं करण्यासारखा दुसरा आनंद नाही अशी त्यांची भावना आहे आबालवृद्ध आपल्याला त्यांच्या अडीअडचणीत फोन करतो त्यांची सेवा करण्यात मला धन्यता प्राप्त होत असं ते आवर्जून सांगतात प्रथम राष्ट्र नंतर पक्ष आणि शेवटी मी या विचारांवर चालणारा हा भारतीय जनता पार्टीचा एक कट्टर कार्यकर्ता आहे अशा दिलदार नेत्याला जनतेच्या संदीप दादाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा